मराठ्यांचा लाखोंचा मोर्चा आज वाशीमध्ये पोहोचला. महाराष्ट्राच्या गावागावातून लोक मुंबईला निघाले. जरांगे पाटील मुंबईत येऊ नये म्हणून फडणवीस गुणरत्न सदावर्तेच्या खांद्यावर बंदूक ठेवून जरांगे पाटलांवर वार करत आहे. हे आता संपूर्ण मराठा समाजाला समजलंय. सदावर्ते हे सरकारचं पिल्लू आहे. महाराष्ट्रातील सगळे मराठे मुंबईला निघाले तर दुसरीकडे स्वतःला मराठा समजणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुट्टी घेऊन गावाला निघून गेले. सगळे मराठे कामधंदा घरदार सोडून मुंबईत आले आणि इकडे मुख्यमंत्रीच मुंबई सोडून गावाला निघून गेले.
आझाद मैदानावर नाही जाऊ दिलं. आम्ही लोकल रेल्वे फिरायला हिंडणार, कुठे बी फिरत हिंडणार, मराठी जिकडे तिकडे हिंडणार. त्याच्यामुळे सरकारने वेळेत आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावी. मुंबई शहराची जरा व्यवस्था बिघडली, याला सरकार आणि पोलीस प्रशासन जिम्मेदार राहील. याचं कारण सांगतो मी, काऊन जिम्मेदार राहील. याने आम्हाला जर जागा दिली नाही तर आमचे मराठे कुठेही हिंडतील आणि कुठेही हाकतील आणि कुठेही जेवतील. त्याच्यामुळे सरकारनं आमच्याकडे लक्ष द्यावं आणि आम्हाला एक एक जागा करून द्यावं. कशासाठी? तर बसण्यासाठी. नाहीतर कसं आहे, मराठे कुठे हिंडतील आणि परत मुंबईतील लोक म्हणतील की मराठे हिंडू आले, ट्रॅफिक जाम झाली, लोकल जाम झाली. लोकल तर जाम होणारच आहे. याचं कारण सांगतो, आम्हाला जागा देण्यात यावं यायना. आणि नाही जागा दिली तर आम्ही कुठेही हिंडणार आहे आता दिवसभर मुंबईमध्ये.
आमच्या हक्काचा प्रश्न मिटवावा म्हणून ह्यासाठी आम्ही आलो. आमचे कामधंदे सगळे सोडून. आणि कळकळीची विनंती सरकारला की आमच्याकडे थोडं तरी लक्ष द्यावं, कारण की आमच्या फक्त मतदानापुरता वापर करू नये सरकारने. त्यांना कळकळीची विनंती, कारण की आमच्या खूप मनामध्ये असं अ- दडून बसलाय दुःख की ते सांगता येईना झाले सरकारला, कसं सांगावं, जागा करावं सरकारला.
मी वीस तारखेला निघालो. आम्ही येताना सर्व नियोजन करून आलेलो आहे, कारण येताना आमचं जे सगळं वरी नियोजन, जे सामानाचं नियोजन आहे, वरलं असेल जे बॅग आहेत आणि खाली आपला गॅसचा भट्टा, जे आपले ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, पुन्हा तांदळाचे कट्टे, तेलाचा डब्बा, पाण्याचे जार. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय वापस न जायसारखं असं भरपूर एक महिना चालायसारखं आमच्याकडे सामान आहे. अजून आम्ही एकही चुला पेटवला नाही, कारण आम्ही वीस तारखेपासून इथवरे जोग नाही. मराठा समाजाने एवढी मदत केली आम्हाला, भरपूर भरपूर मदत केली, आम्हाला अजूनही धक्का लागलेला नाही. आणि काल जे झालेलं आहे, बैठक झाली तिथं, आम्हाला सांगितले की दोन घंटे थांबा. त्या बैठकीमध्ये त्यांचा जे आलेला होता आढावा की जे सगळे सोयरे आहेत त्यांना नाही का, आता आमच्या जे बहिणी आहेत त्यांना न्यायालयानं काय दिले की आपला हिस्सा द्यायचा, जमीन द्यायची, जमीन द्यायची आपली प्रॉपर्टी आणि आर अं, जर अं,
नक्कीच न्यायालयाने असं सांगितलं की जी बहीण आहे तिला तुमच्या प्रॉपर्टीमध्ये भागीदार अधिकार आहे, त्याच पद्धतीने त्यामुळे तुम्ही अशी मागणी करत आहात की जे आम्हाला आहे ते आमच्या बहिणीला सुद्धा मिळालं पाहिजे, सगळ्या सोयऱ्यांना मिळालं पाहिजे, अशी भूमिका या ठिकाणी मराठा आंदोलकांकडून व्यक्त केली जाते.
हा अधिकार.
दादा, तुम्ही काय सांगाल, जर पोलिसांनी तुम्हाला अडवलं तर तुमची भूमिका काय असणार?
नाही, आम्ही तिथे आंदोलन करू, जिथे अडवलं तिथेच आंदोलन करू, कारण आम्ही आलोच आरक्षण मागण्यासाठी. तर आमची सरकारकडे अशी मागणी आहे की इतका उपद्व्याप घ्यायची गरज नाही, सरकारने आरक्षण दिलं पाहिजे. आम्ही आता थोडके येत आहोत, कारण पंचवीस तारखेला जी गावाकडनं येणार तो ताप आहे, गावाकडनं जी मराठवाड्यातनं, पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भातनं येणार आहेत ती आज दाखल होतील. मग हे आम्हाला यायची गरज पण नाही. तर पोलिसांनी आम्हाला जर अडवलं तर आम्ही तिथेच आंदोलन करू.
पोलिसांनी अडवलं तर आम्ही तिथेच आंदोलन करू अशी प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केली जाते. दादा, तुम्ही काय सांगाल, तुम्ही आक्रमकपणे भूमिका मांडतात, अत्यंत दाटीवाटीने तुम्ही या ठिकाणी झोपलेला सुद्धा दिसत आहात.
आमचं म्हणणं आहे, आम्ही एक महिना असं धरून निघालो होतो आम्ही, आमचं काही नाही, आम्हाला आरक्षण द्या, आमचं काहीच कुठं काही नाही, आमचं सगळे बांधव काय तुम्ही पोलीस इथं थांबवले ना, आम्ही इथंच थांबू, आमचं काहीच इथे पत्रिका नाही, आम्हाला आरक्षण द्या, आम्ही निघालो.
की सरकारने कितीही जरी आम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही फक्त एका गोष्टीमुळे शांत आहोत की आमचे दादा मनोज जरांगे पाटील हे सांगतायत की कुणीही उद्रेक करायचा नाही आणि कुणीही कायदा व्यवस्था हातात घ्यायची नाही, त्यामुळे आम्ही आता सध्या शांत आहोत. आणि विषय राहिला सदावर्तेचा, सदावर्ते कुठला काही नाहीये, तो फक्त एक साधा वकील म्हणून आहे आणि सर्व वकील इतके वकील आहेत महाराष्ट्रामध्ये, पण कुणाला काहीतरी एक प्रशंसा कमवायची, कोण्यातरी मोठ्या माणसाला बोलायचं आणि ते आपण मीडियामध्ये प्रसिद्ध व्हायचं असा प्रकार आहे तो. सदावर्तेला एक आमचा साधा सरपंच सुद्धा आवडता आला नाही, तो हे आमचा वाघ ढाण्या वाघ आहे, त्या ढाण्या वाघाला काय रोखू शकेल ते? हे आमचं भगवं वादळ हे मुंबईच्या दिशेने जाणार आहे. फक्त आम्हाला एक आमचा आदेश असा समोर आदेश आला की आम्ही मुंबईच्या दिशेने रवाने. आणि आतापर्यंत मराठा बांधव पूर्णपणे जोपर्यंत आम्ही अंतरवाली सराटीपासून वीस तारखेला निघलोय तेव्हापासून ते आतापर्यंत कुणाच्याही कुणाला धक्का नाही, कुणाला बुक्की लागता न लागता, कुठेही काही कमी जास्त न होता आम्ही इथपर्यंत शांततेच्या मार्गाने आलोय आणि आम्हाला ऊन पाऊस पारा काहीच नाही. सरकारला माझी एक एवढी नम्र विनंती आहे, तुम्ही मराठ्याचा इतिहास एकदा बघा. मराठा जेवढा शांत आहे तेवढाच प्रचंडपणे काहीतरी कार्य करणार. याच्या याच्यामध्ये मरा सरकार आता आमचा अंत भागू नये. आमचे मराठा बांधव आता जे जिथे जेवढे आले हे पूर्ण म्हणजे काय आता नोकरी लागण्यासाठी आलेले नाहीत, हे फक्त आमची ही खिंड लढवायला आलेले आहेत मावळे पूर्णपणे.
दादा, मी संभाजीनगरहून आलेलो आहे.
शासनाने जरी परवानगी नाकारली, हे त्यांचं कुठलं ते एक अपयश म्हणावं लागेल. ते दुसऱ्याच्या खांद्यावरून बंदूक मारताय. सदावर्ते एवढा पण हुशार नाही, त्याची कोर्टात त्याला दोन वर्षाकरता वकिली त्याची कॅन्सल केलेली आहे. पण एक सरकारचीच एक पिल्लू आहे असं आमच्या समाजाची एक भावना आहे गोरगरीब मराठ्यांची. आणि मराठा बांधव म्हणून फक्त शॉर्टकट जर बोलायचं झालं मित्रांनो, सर्व मराठा समाजाच्या वतीनं, तर फक्त आता जरांगे पाटील जे म्हणतील तेच आमचं धोरण आणि तेच आमचं तोरण. याच्या व्यतिरिक्त आमच्या मनामध्ये काहीच नाही आहे. फक्त शासनाला कळकळीची विनंती आहे की शासनाने गोरगरीब मराठ्यांचा, सर्वच मराठ्यांचा उद्रेक कुठेतरी निघाला नाही पाहिजे, कुठेतरी शासनाने एक चांगली भूमिका घेतली पाहिजे. आणि मराठ्याला जे आहे आमच्या हक्काचं जे आरक्षण आहे घेणार तर आम्ही फक्त पन्नास टक्के मधूनच घेणार, कारण की याच्यामध्ये आम्हाला सर्व गोष्टी कळतात. थोड्या माझ्या लाईफमध्ये पण असं झालं की माझी परिस्थिती एवढी चांगली नव्हती, मला पुढचं शिक्षण घ्यायचं तर ओपनच्या मुलांना दोन लाख आणि ओबीसी एससीच्या मुलांना आम्ही त्यांच्यावरती अन्याय नाही म्हणत, पण त्यांना हे कुठंतरी शासनाने याच्याकडे पण एक बघायला पाहिजे. ही आमची सर्वांच्या मंडळाच्या वतीनं. आता माझ्या मुलांच्या शाळेचं पण फीचं तेच चालू आहे, तर मुलांना शाळेमध्ये धर्म नाही तर जात बघून दाखले वगैरे दिले जातात. तर त्याच्यामुळे जरांगे पाटील बांधतील तेच धोरण आणि तेच तोरण. जरांगे पाटील म्हटलं तर इथं बसा तर आम्ही घरचा विचार पण नाही करणार, कारण पाटलांनी सात महिने जर दिले तर आता आम्ही पाटलांना जर सांगितलं इथं झोपायचं तर पाटील जर आमच्यासाठी एवढं करू शकतात तर आम्ही तर अजून जवान आहे, ह्या वयात ते लढताय, खिंड लढवताय मराठ्यांची. साडेतीनशे वर्षाच्या इतिहासामध्ये छत्रपती शिवरायांच्या नंतर जर घरातल्या माझ्या मुलाला जर कळतंय जरांगे पाटील काय म्हणून, तर माझ्यासारख्या मुलाला का नाही कळायला पाहिजे? तर आमच्या म्हातारपणातल्या आजीला कळतंय की बा तू जरांगे पाटलाचं बरं आहे का, तिची तब्येत बरी आहे का, म्हणजे त्या आजीनं त्या जरांगे पाटलाला कधी बघितलं नाही.
मी निलंगा तालुक्यातून आलेलो आहे, लातूर जिल्हा. आम्ही भयान पब्लिक आहे आमच्या मा- पाठीमागे. दादा जे बोलतील त्या प्रमाणेच आम्ही चालणार, कुणाला गाल बोट लागता कामा नये, कारण की सरकारचे डोळे उघडल्याशिवाय बसणार नाही आम्ही तहशान.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.